तर आज आपण नेहमीपेक्षा थोडं वेगळं असं चमचमीत वरण बनवणार आहोत आणि झटपट होणारं वरण आहे बघा. तर आपण यामध्ये तूर डाळ आणि मुगाची डाळ घेतली आहे, एक आलू घेतला आहे, अशा बारीक फोडी करून घेतल्या आहेत. हे आपण दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर ही डाळ आणि आलू आपण स्वच्छ असे दोन तीन पाण्याने धुवून घेतले आहे. आता या कुकरमध्ये आपण तेल टाकून घेणार आहोत. तेल जास्त नाही टाकायचं, दीड किंवा दोन चम्मच एवढं तेल टाकायचं आहे. मस्त असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे तेल. तेल गरम झालेलं आहे. तेलामध्ये आपण मोहरी टाकणार आहोत, हिरवी मिरची, हिरव्या मिरचीला चीर देऊन घ्यायची आहे मध्ये आणि नंतरच टाकायची. इथे ठेचलेला लसूण टाकायचा आहे. लसूण ठेचल्यामुळं त्याची भाजीमध्ये खूप छान चव उतरते. तर लसूण शक्यतोवर ठेचूनच टाका. कढीपत्ता एक चिमूट हिंग टाकायचं. आता हा लसूण छान भाजला आहे. यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घ्यायचा. आता यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत फोडणीमध्येच, खूप छान लागते चव. हळद पावडर अर्धा चम्मच, लाल मिरची पावडर टाकायची आहे अर्धा चम्मच. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आपण यामध्ये हिरवी मिरची सुद्धा घेतली आहे. धनेपूड टाकायची आहे अर्धा चम्मच. मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि कसुरी मेथी टाकायची आहे, थोडीशी अशी चोळून टाकायची, म्हणजे भाजीला छान चव येते. आता मस्त अशी ही फोडणी तयार झाली आहे. यामध्ये ही धुतलेली डाळ आणि बटाटा टाकून घ्यायचा आहे. नेहमी आपण तुरीचं वरण बनवतो त्यापेक्षा थोडी वेगळी आणि भन्नाट चवीची ही डाळ होणार आहे.
मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. यामध्ये टाकायचं चवीनुसार मीठ. आणि पाणी टाकायचं आहे. तर पाणी आपल्याला म्हणजे किती घट्ट किंवा पातळ बनवायची त्यानुसार पाणी टाकायचं आहे. खूप अशी पातळ नाही बनवायची ही डाळ. आता वरून हा जो घरी बनवलेला मसाला आहे तो टाकायचा अर्धा चम्मच आणि मिक्स करून घ्यायचा व्यवस्थित. भाताबरोबर खूप छान लागते हे वरण आणि थोडं वेगळ्या चवीचं आहे, तर नक्कीच बनवून बघा. आता या कुकरला झाकण लावून आपण डाळ शिजेपर्यंत शिट्ट्या करून घेणार आहोत. तर आता इथे आपण दोन शिट्टी करून घेतलेले आहे आणि या कुकरमधली सर्व वाफ जी आहे ती बाहेर काढून घ्यायची आणि मस्त असं वरण तयार झालेलं आहे. परत कोथिंबीर टाकायची आहे बारीक चिरलेली आणि अगदी अगळं वेगळं हे आणि मस्त असं वेगळ्या पद्धतीचं चमचमीत वरण तयार आहे. एकदा नक्की करून बघा, खूप छान चव आहे याची. तर आजचं हे वरण तुम्हाला कसं वाटलं कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका. अजून लाईक केलं नसेल व्हिडिओला तर लाईक करायलाही विसरू नका. परत भेटू आपण अशाच छानशा रेसिपीसह.